मंडळी नमस्कार. सध्या ड्रॅगन फ्रूटला बाजारामध्ये चांगले दर मिळत आहे आणि ड्रॅगन फ्रूट हे असं फळ आहे मंडळी की शेतकऱ्याला त्या ठिकाणी हमखास त्या ठिकाणी उत्पन्न चांगलं मिळवून देतं. माझ्यासोबत पंढरपूर तालुक्यातील उंबरेपागेमधील समाधान कानगुडे नावाचे एक शेतकरी यांच्या बागेमध्ये सध्या मी उभा आहे. या बागेचं वैशिष्ट्य असं मंडळी की या बागेचा वाढदिवस त्या साजरा करताय आणि या वाढदिवसाकरता माढा विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांचे नेते, शेतकऱ्यांचा कैवारी, शेतकऱ्यांचा अन्नदाता असणारे आमदार अभिजित पाटील हे त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी वाढदिवस साजरा होते. समाधान कानगुडे हे या ड्रॅगन फ्रूटचा वाढदिवस का साजरा करताय, का यांच्या या, या बागेमुळे यांना असं कुठलं उत्पन्न मिळालं आणि यांच्या जीवनामध्ये या बागेने काय बदल केली आणि कशामुळे हे वाढदिवस साजरा करताय. शक्यतो वाढदिवस आपण आपल्या मुलाचा करतो, घरामध्ये एखादी लाट चांगली वस्तू असेल, एखादा प्राणी असेल त्याचा आपण वाढदिवस करतो, पण बागेचा आणि ज्या काळ्या मातीने चांगलं उत्पन्न मिळवून दिलं, ज्या काळ्या मातीतील फुललेल्या पिकाने ड्रॅगन फ्रूटने जनमानसामध्ये चांगली उंची मिळवून दिली, त्या पिकाचा वाढदिवस करण्याचं काम समाधान कानगुडे त्या ठिकाणी करताय. हे सगळं नेमकं कसा योगायोग जुळून आला आणि या ड्रॅगन फ्रूटमध्ये उत्पादन कसं किती मिळालं. वास्तविक पाहता उंबरेपागे हा जो परिसर आहे हा नदीपट्टा आहे. या भागामध्ये पाहिजे त्या ठिकाणी मंडळी ऊस आहे, रान दिसेल त्या ठिकाणी काणी दाबायची, ऊस पिकवायचा असा भाग हा त्या ठिकाणी आहे. पण या भागामध्ये समाधान कानगुडे यांच्या माध्यमातून किंवा यांच्यामुळे ड्रॅगन फ्रूट त्या ठिकाणी फुलायला लागलं आणि ड्रॅगनची शेती या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होते. अनेकांना त्या ठिकाणी समाधान कानगुडे सहकार्य करताय, मार्गदर्शन करताय, यांच्यामुळे अनेक शेतकरी ड्रॅगन शेतीकडे वळले आणि ही ड्रॅगन शेती, ड्रॅगन पिकाचा वाढदिवस घालण्याचं काम समाधान कानगुडे करताय. नेमकं ही काय त्यांना कसं ही कल्पना सुचली, ही सगळी माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
ह्या बागेचा वाढदिवस घालण्याची कल्पना कशी सुचली तुम्हाला, म्हणजे काय?
ज्या पिकानं ज्या पिकानं आपल्याला आर्थिक सहाय्य केलं म्हणजे आयुष्यातल्या पुढच्या वाटचालीसाठी त्या पिकाचाच वाढदिवस करायचा असा निर्णय घेतला.
हम्म बर बर बर
का तर एक महाराष्ट्रात नवीन आपली ओळख तयार झाली.
बरोबर.
मग आपलं काय झालं, आज आपल्या बागेला तीन वर्ष झालीत.
हां बर
मग पहिल्या वर्षी आपल्याला तेरा टनाचं ॲव्हरेज निघले एकरी.
बर
ह्या वर्षी दोन एकरामध्ये शेहेचाळीस टनाचं ॲव्हरेज भेटलं, एकरी तेवीस टनाचं ॲव्हरेज भेटलं.
बर हां
मग सत्तेचाळीस लाखाचं म्हणजे एक सरासरी एकशे चार रुपयाचा आपल्याला भाव भेटला.
भाव भेटला.
आणि आपण म्हणजे भाव लोक म्हणते ड्रॅगन मध्ये कमी जास्त होतात, पण आपण म्हणजे ते स्प्रिंकलर सिस्टीम केलेलं आहे, फॉगर सिस्टीम, मग त्यामुळे आपला माल मार्केटमध्ये अगोदर चार दिवस येतो.
हम्म बरोबर. हां बर हां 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 बर बर
म्हणजे सगळ्यांचा माल येण्या अगोदर आपला माल एक बार संपलेला असतो.
हां हां
त्यामुळे आपल्याला सरासरी एकशे चार रुपयाचा रेट भेटला.
रेट मिळाला. आता ही किती सगळी बाग आहे आता ही?
आता आपली टोटल दोन एकर बाग आहे.
दोन एकर.
आणि या दोन एकर बागेचाच वाढदिवस होतोय.
आज दोन एकर बागेचा वाढदिवस होतोय.
कधी लागवड केली होती याची?
लागवड केली होती तीन एक दोन हजार बावीस.
हम्म बावीसला. लागवड करताना अंतर कसं ठेवलं होतं?
सहा दहाचं केलं, आपली पोल सिस्टीम आहे, मग सहा दहा फुटाचं अंतर ठेवलं.
बर. पोलवर काय ट्रॉली बसवली, काय बसवलं तुम्ही?
नाही नाही, प्लेट बसवली.
प्लेट बसवली. प्लेट कशामुळे बसवली हो? काय म्हणजे फायदा?
प्लेट म्हणजे प्लेटचा फायदा म्हणजे वारा खेळता राहतो आणि म्हणजे ट्रॉली सिस्टीम बी चांगलीच आहे, त्याचा विषय नाही, पण वारा खेळता राहतो, लाईफ टाईम जास्त वेळ एक तीस वर्षापर्यंत बाग ही चालू शकते.
बर. हां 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 हम्म. हम्म. आता ह्या वर्षी कितवं पीक आलं तुमचं? मेला मिळा दुसरा सीझन झाला.
आता दुसरा सीजन आपला झाला,
दुसऱ्या सीझनला दोन एकरात किती उत्पन्न झालं सगळं?
सत्तेचाळीस शेहेचाळीस टनाचं उत्पन्न झालं, सत्तेचाळीस लाखाचं आपलं अवरेज पडाल पैशाचं, सत्तेचाळीस लाख दोन एकरात.
सत्तेचाळीस लाख रुपये दोन एकरात. खर्च किती आला त्यातला?
खर्च काय पहिल्यांदा आलेला काय पहिल्या पिकात आपला निघला होता, ह्या वर्षी एकरी एक लाख रुपयेच फक्त खर्च, आपण काय दोन लाख खर्च झाला.
हां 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 बर. म्हणजे दोन लाख खर्च आले, पंचेचाळीस लाख रुपये तुम्हाला निव्वळ नफा झाला.
हो, निव्वळ प्रॉफिट झाला.
किती महिन्यात आले हे?
हे प्रत्येक मे मध्ये पंधरा तारखेपासून चालू होतं, म्हणजे चालू दुसऱ्यांचं चालू होत नाही, पण आपण ही फॉगर सिस्टीम केल्यामुळं नॅचरली आपण कृत्रिम पाऊस पडतोय त्याचा नॅचरली करण्याचा प्रयत्न करतो नव्याण्णव टक्के, त्यामुळे आपलं दोन बहार ज्यादा होतात.
हां हम्म हम्म बर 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 हम्म म्हणजे पंचेचाळीस लाख रुपये तुम्हाला उत्पन्न एवढं मिळालं. आजूबाजूला सगळा ऊस पट्टा आहे. सुरुवातीला लावताना अडचणी भरपूर आल्या असतील की?
अडचणी भरपूर आल्या ना सुरुवातीला लावताना, हे म्हणजे आमचं स्वतः माहिती लोकांना कोणालाच नव्हतं ना.
बर. याच्याबद्दल माहिती पण नव्हतं लोकांना माहिती. हां, मग तुम्हाला कशी आयडिया सुचली?
आयडिया मी असं बघत बघत फिरत फिरत फळ बघितलं युट्यूबवर, युट्यूबवर बघितल्यानंतर त्याचा अभ्यास केला आणि त्यानंतर निर्णय घेतला लागवड करण्याचा.
हां हम्म लागवड केली, उत्पादन सुरू झालं. आज आता पंचेचाळीस लाख रुपये तुम्ही कमवले. मग आता सुरुवातीला नावं ठेवणारी किंवा नको म्हणणारी लोक आज काय म्हणतात?
नाही हो, भरपूर होती बरं, आता ते चांगला विचार करतायत ना.
आज वाढदिवसाला सगळे आले का ते?
आज सगळे वाढदिवसाला सगळे आले सगळे.
सगळे हजर झाले. आता ड्रॅगन फ्रूट तुम्ही लावलं, लावल्यानंतर कधी त्याचं उत्पादन सुरू होतं?
जून मध्ये लावलं तर बारा महिन्यातच होतं, आणि जानेवारीत जर लावलं तर अठरा महिने लागतात, पर एक चार दोन टन जास्त निघतं.
बर बर. आणि लावताना तर मग तसे रोपाची निवड कशी करावी लागते?
रोपाची निवड म्हणजे मदर प्लांट्स म्हणजे नॅचरल काडी, त्याची निवड करावी लागते,
हम्म हम्म बर. हां, मग ती निवड करून लावायचं.
निवड करून लावा.
लावल्यानंतर पाण्याचं नियोजन कसं मग?
लावल्यानंतर पाण्याचं एक चार पाच दिवसात ना पहिल्यांदा काही एक तास दीड तास लागतं, आणि परत थोडं जसं बाग वाढल तसं वाढवत जायचं, आणि मार्च पासून पाणी याला कमी लागतं, मार्च पासून पाणी लागतच नाही.
हम्म. हां हम्म हम्म कमी लागतं. हां, फळ अवस्थेमध्ये किती पाणी लागतं?
फळावस्थेमध्ये पाच दिवसात एक तीन ते चार तास, पाच दिवसात.
पाच दिवसातनं. तुमची जमीन कसदार असल्यामुळे तसं होतंय का? का
नाही नाही, काळी जमीन असू द्या, बरडाची असू द्या, जर माळरानावर असेल तर एक थोडं जास्त लागतं.
बर. बर, पण तुम्ही रोप लावलं मग ते डाम सिस्टीम वगैरे सगळं कधी लावायचं?
एक
थोडं रोप किती फुटाचं उद्यावं लागतं?
नाही नाही रोप एक फुटाचं तर झालं पाहिजे ना एक.
बर, मग त्यावेळेस ते सगळं उभं करायचं स्ट्रक्चर.
हा, त्यावेळेस आधी स्ट्रक्चर उभा करायचं आणि परत शेणखत, कोंबडखत, कंपोस्ट मिक्स करून टाकायचा आणि त्यानंतर लागवड करायची.
हम्म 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 मधलं अंतर किती आहे पट्ट्यातलं?
मधलं दहा फूट अंतर आहे.
दहा फूट. तुम्ही आता सगळं औषध पाणी देत गेला, मग कसं औषध पाणी कसं असतं, खत व्यवस्थापन कसं?
खत व्यवस्थापन म्हणजे कोंबड खत आपण टाकतो शंभर पिशवी एकरी बा, एक पाच टन कंपोस्ट आणि चार ट्रॉली शेणखत, नंतर एक रासायनिक तीस टक्के टाकतो.
हम्म बर बर हां बर, तीस टक्के जास्त रासायनिकचा वापर करत नाही.
जास्त रासायनिकच नाही.
मग फळ धारणा व्हायच्या अगोदर टाकता का कसं, मग कसं नियोजन?
नाही नाही आपण नोव्हेंबर मध्ये डोस भरतो आणि परत फळ यायच्या अगोदर लिक्विड मधून वॉटर सोल्युबल सोडतो.
बर बर बर, मग फळा सेटिंग वगैरे होतं सगळं व्यवस्थित.
हो, सेटिंग होतं.
बर, फुलंही भरपूर लागतात. आता ही कोणती व्हरायटी आहे?
जम्बो रेड व्हरायटी आहे.
जम्बो रोड. फुलंही भरपूर लागतात ना?
फुलं फुलंही भरपूर लागतात आणि काय होतं, याची फळाची कातडी जी आहे ना ते जाड असल्यामुळे एक्सपोर्ट होतो.
हां हां बर,
आपण यावेळेस युरोपला एक्सपोर्ट केला, एक्सपोर्ट केला एक्सपोर्ट वन टाइम पाच टन केलता वन टाइम.
एक्सपोर्ट केलाय. किती माल केला एक्सपोर्ट? वन टाइम. हां, तिथे कसा रेट मिळाला होता?
तिथं आपल्याला एकशे ऐंशी रुपये रेट भेटला.
बर बर. आता तुम्ही नवीन एक प्रयोग केलाय, ड्रॅगन लावलंय आणि एका बाजूला तुम्ही असं पेरूची पण रोपं लावली आहे, मग कशा, मग काय आहे नेमकं?
म्हणजे पेरू म्हणजे आंतरपीक दोन पोलच्या मध्ये तैवान पिंक पेरू आहे.
हां बर
मग तो एक जमिनीपासून दोन फुटापर्यंत वरनं कटिंग केली तरी चालतं.
हम्म हां
खाली एक पाच पन्नास फ्रूट लागतात.
हम्म
म्हणजे आंतरपीक म्हणून आपण त्याची निवड केली ना.
निवड करू शकतो.
हम्म.
आता ड्रॅगन फ्रूट आता सीझन संपला, मग सीझन संपल्यानंतर मग कसं ही कटिंग करायचं कसं जागेवर राहतं, काय नेमकं कसं?
नाही नाही कटिंग नाही करायचं.
बर बर
नॅचरल काडीला पुढल्या वर्षी मे मध्येच पंधरा तारखेला जो फ्लॉवर लागतं ना.
बर, मग याचा बहार असतो का काय?
हम्म. बहार असतो ना.
बर, कुठला बहार चांगला वाटतो तुम्हाला?
नाही नाही मार्च पंधरा मार्च पासून आपला कृत्रिमरित्या आपण पाऊस पडतो म्हणून आपलं चालू होतं, नाहीतर जुलैमध्ये बाकीच्या बागवाल्यांचं चालू होतंय.
हां बर बर बर, तुम्ही अगोदर चालू करता त्यामुळे तुम्हाला फायदा होतो.
अगोदर दोन बहार आपल्या अगोदर येतात ना, त्यामुळे आपल्याला सरासरी ॲव्हरेज रेटच जास्त पडतंय.
बर हम्म आता याला अडचण काय भासते हो ड्रॅगन शेतीला?
अडचण अशी काहीच नाही.
बर
योग्य नियोजन, योग्य नियोजन केलं की काय अडचण नाही.
हम्म बर, फुटवेही भरपूर तुमच्याकडे आता झाडं बघितले, फुटवेही भरपूर फुटले, मग वेगळं तुम्ही शेणखत कोंबडी खत वापरल्यामुळे झालं का कसं?
शेणखत, कोंबडी खत, कंपोस्ट, आपण ऑर्गॅनिक स्लरी करतो, त्यामुळं रिझल्ट चांगला भेटतो.
बर हां, बुडात सोडता. फळ किती ग्रॅम पर्यंत साईज दिली तुमची?
बुडात एक साधारण अकराशे तीस ग्रॅम पर्यंत हायेस्ट एक किलोच्या वर गेलं.
एक किलो पर्यंत गेलं फळ. बर बर, त्यामुळे मागणी चांगली.
हा,
मग तुमचं बघून किती लोकांनी सुरुवात केली, कसं?
आता आपल्याला चालूला सत्तर शेतकरी जॉईंट आहेत महाराष्ट्रातले, सत्तर शेतकरी जॉईंट आहेत.
सत्तर. बर, तुम्ही ड्रॅगनला काय काळजी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
ड्रॅगनला म्हणजे फक्त पाण्याचा निचरा होणारी जमीन, पाणी फक्त ज्या दिशेला आपलं पाणी निघतंय ना त्या दिवशी दिशेने काढून दिले काय अडचण नाही.
बर. हम्म हम्म तुम्ही आता बेडची हाईट पण अशी जास्त ठेवली, मग किती कमीत कमी हाईट ठेवावं लागते?
एक दीड फुटापर्यंत, एक फूट ते दीड फूट.
बर, आता तुमची जमीन काळी आहे, कसदार आहे, पण आता शक्यतो ड्रॅगन माळरानावर आपल्याला बघायला मिळतं, मग काळ्या जमिनीमध्ये लावल्यावर तुम्हाला अडचणी आल्या का काही?
हो हो, नाही काय अडचण नाही, नाही
काहीच अडचण? पाणी जास्त झालं वगैरे काय?
नाही नाही काय नाही.
तुम्ही सगळं नियोजन व्यवस्थित केलं होतं.
हो, नियोजन व्यवस्थित केलं होतं.
हम्म. आता वाढदिवस तुम्ही साजरा करताय, आमदार साहेबांच्या हस्ते तुम्ही वाढदिवस केक कापून साजरा करताय, मग काय तुम्ही आता कसं
मी पहिल्यांदा माढा विधानसभेचे आमदार, लोकप्रिय आमदार अभिजित आबा पाटील यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की शेतकऱ्याच्या बांधावर येऊन वाढदिवसासाठी उपस्थिती लावली याबद्दल त्यांचे आभार मानतो.
हम्म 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 हम्म
वाढदिवस करण्याचं कारण म्हणजे आपल्याला आर्थिक सहाय्य परत आता आपलं सत्तेचाळीस लाखात झालं, मग हेच जर आपल्याला जर काय झालं नसतं तर आपल्याला पुढे भविष्याचा कशाचा आधार आहे?
हम्म हम्म बरोबर. हां हां बरोबर. हां.
मग ह्याचा आधार आहे, मग याचाच वाढदिवस केला पाहिजे.
हम्म. आर्थिक प्रगती भरपूर तुमची झाली झाली.
आर्थिक प्रगती झाली ना, महाराष्ट्रात एक नवीन प्रकारची ओळख मिळाली, आर्थिक प्रगती भरपूर झाली.
हां, आर्थिक प्रगती भरपूर झाली. काय बदल झाला ड्रॅगनमुळे तुमच्या जीवनात?
ड्रॅगन मुळे एक महाराष्ट्रामध्ये वेगळी ओळख झाली.
ओळख निर्माण झाली.
आपली जी तांत्रिक समस्या असतात त्या दूर झाल्या.
हम्म. जमीन वगैरे काय वाढवली का, घेतली का?
जमीन ही आपण दुसरा फ्रूट प्रोसेसिंगचा प्लॅन करतोय, त्यात गुंतवणूक करतोय आपण, ड्रॅगनवरच करतोय.
बर, सगळं ड्रॅगनवर करताय तुम्ही. समाधान कानगुडे यांनी जो ड्रॅगन शेतीचा, ड्रॅगन फळाचा वाढदिवस घातलाय, या वाढदिवसामध्ये सिंहाचा वाटा आनंद ढवळे साहेबांचा आहे. कृषी विभागामध्ये ते काम करतात. पंढरपूर तालुक्यामध्ये ह्या पट्ट्यामध्ये उमरेपागे हा ऊस पट्टा जो होता, या ऊस पट्ट्यामध्ये फळांची शेती, आले शेती असेल, हळद शेती असेल किंवा इतर फळांची शेती, या शेतीच्या माध्यमातून तरुण शेतकऱ्यांना, तरुण शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती आणण्याचं काम ढवळे साहेबांनी या ठिकाणी केलं. कृषी विभागाचं सहकार्य राहिलं तर शेतकरी राजा त्या ठिकाणी अफलातून किमया करू शकतो आणि समाधान कानगुडे सारखा एखादा तरुण शेतकरी आपल्या बागेचा वाढदिवस घालू शकतो. हे सक्सेस झालंय, हे आता जगाला कळून चुकलंय. हे सगळं करण्याचं श्रेय आनंद ढवळे साहेबांना जाते. साहेब, शेतकऱ्या आपण वाढदिवस अनेक बघतो, मुलांचे असतील, प्राण्यांचे असतील, अनेक वाढदिवस बघतो, पण कृषी विभागाने असा वाढदिवस पहिल्यांदा बघितलाय का याच्या अगोदर बघितले?
नाही, तसा पहिल्यांदाच वाढदिवस आपण सगळे पाहतोय. त्याचं कारण असं की आता जे आपण एवढं वर्णन केलं, खरं म्हणजे मी माझं काम प्रामाणिकपणे करत असताना आमचे मेळे साहेब आहेत, कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी यादव साहेब आहेत किंवा तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या वेळोवेळी ज्या आम्हाला सूचना असतात किंवा माझं जे जॉब आहे, माझं जे काम आहे ते आम्ही प्रामाणिकपणे पार पाडत असताना वैयक्तिक स्वतः शेतकरी असल्यामुळं त्या माझ्या कामाचा आनंद घेत घेत काम केल्यामुळं आणि ह्या सर्व सहकाऱ्यांची म्हणजे इथल्या गावातले जे सगळे तरुण शेतकरी मित्र आहेत, म्हणजे तसं जर आपण सुरुवातीला बघायला गेलं तर समाधान कानगुडे असतील, अनिल कानगुडे असतील, गुरव आहेत, हे जे सगळे शेतकरी आहेत ह्यांनी सुरुवातीला आग्रहानं एक त्यांनी स्वतः अभ्यास केला की आपल्याला नवीन काहीतरी करायचं साहेब. तसं पाहता मी याआधी आपल्याला म्हटलं साहेब की ह्या बाजूत ह्या गाव म्हणजे एक भूतलावरचं सगळ्यात सदन गाव असेल. त्याचं कारण असं की उशाला कॅनॉल आहे उजनी धरणाचा आणि पायथ्याला नदी आहे, त्यामुळे खरं तसं पाहता हा एकतर केळी आणि ऊस ह्याचा पट्टा, परंतु इथला सगळा जो तरुण शेतकरी मित्र आहे तो नेहमी काहीतरी नवीन करण्याच्या, अभ्यासपूर्ण नवीन करण्याच्या दिशेनं त्यांची नेहमी धडपड असते. आणि आपल्या कृषी विभागाच्या ज्या योजनांमधून काही आपल्याला प्रोत्साहन ह्यांना देता येईल का अशा पद्धतीने आमचे सर्व वरिष्ठ साहेब जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्या योजना आहेत ह्या इथपर्यंत पोचल्या पोचवल्यामुळं आणि ह्या सगळ्यांनी स्वतः अभ्यास करून सगळ्या गोष्टींचा लाभ घेतल्यामुळं आज हे आपल्याला दिवस दिसत आहेत. मला सांगायला खूप आनंद वाटतो की दोन हजार वीस एकवीस साली सुरुवातीला या गावात ड्रॅगन आलं. दोन हजार एकोणीस साली ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी फिरून बघितलं, पहिला ड्रॅगन लावावं का पेरू लावावं का अजून काय असा अभ्यास केला, परंतु ड्रॅगन मध्ये ह्यांना इव्हन केव्हीके बारामती ह्या ठिकाणी सुद्धा हे शेतकरी जाऊन त्यांनी बघून आले. आपल्या हो अद्रक तसं पहिलंच आहे इथं, परंतु हे जे ड्रॅगन जे आहे त्या ड्रॅगनच्या बाबतीत काम करत असताना ह्या शेतकऱ्यांनी स्वतःहून इंटरेस्ट घेऊन केलं, प्रामाणिकपणे केलं आणि कुठं स्वतः काही नवीन नवीन प्रयोग केले, त्यामुळं आजचेही दिवस असे दिसत आहेत.
आलं पण आलं परत अद्रक. हां, ड्रॅगन
आणि त्यांच्या स्वतःच्या अनुभवातून तुम्हाला सांगता येईल की ऊसापेक्षा केळीपेक्षा तेवढ्याच क्षेत्रात कमी खर्चात खूप सारं म्हणजे अगदी दुप्पट चौपट उत्पादन ह्यांना या ठिकाणी मिळतंय. आणि मग मला असं म्हणायचंय, आजचा जो मुद्दा आपला वाढदिवसाचा आहे की आपण घरच्यांचा लहान मुलांचा वाढदिवस करतो किंवा एकसष्टी करतो, वृद्ध असतील वयस्कर असतील त्यांचा, किंवा आपण लग्नाचे वाढदिवस करतो, हे कशासाठी आनंदात करतो, म्हणजे आपण समाधानी असतो, सुखी असतो.
बरोबर.
त्याच पद्धतीनं आज ही जी सगळी तरुण शेतकरी मित्र आहेत ह्यांनी हे आपल्याला अशा कार्यक्रमाच्या वेळी असे दिसतात, परंतु इतर वेळी हे कंटिन्यू ह्यात असतात. आता ह्यांना त्यामुळं ह्यात जे ह्यांना उत्पादन मिळाले आणि जे काही ह्यांना स्वतःच्या कुटुंबासाठी ह्यातून हातभार लागलाय, त्यामुळे त्या आनंदात, आणि हे मला असं वाटतं की महाराष्ट्रातलं पहिलंच उदाहरण असेल की आपल्या पोटच्या लेकराप्रमाणे ज्याचा सांभाळ केलाय ह्या ज्या पिकाचा आणि त्याचा आपल्याला वाढदिवस करायचा आहे, ही संकल्पनाच मुळात अतिशय स्तुत्य आहे हा उपक्रम. आणि त्या माध्यमातून मग त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी ह्या शेतकरी बंधूंनी आपल्याला या ठिकाणी हा कार्यक्रम
ऊस आणि केळीला लोक तयार झाले होते का लगेच? कारण हा ऊस पट्टा केळी पट्टा.
राबवला. ड्रॅगन लावायला मी तेच सांगतो तुम्हाला, ड्रॅगन लावायला सुरुवातीला ही एक चार पाच शेतकरी होते का, ह्यांनी स्वतःहून ज्यावेळी अभ्यास करून कृषी विभागाच्या आमच्या वरिष्ठ साहेबांच्या सगळ्यांच्या मदतीनं ज्यावेळी ह्यातली माहिती घेऊन ड्रॅगन लावलं आणि ज्यावेळी ह्यांना पहिल्या दुसऱ्या वर्षी उत्पादन दिसायला लागलं, म्हणजे ह्यांना ह्यांना उत्पादन दिसलं, त्यावेळी मग बाकीचे शेतकरी अजून तयार झाले. तसं पाहता हे जे इनोव्हेटर्स आहेत ह्या गावात ड्रॅगन आणणारे हे जे शेतकरी आहेत, मग आता इथून पुढे अजून बरंच आता जर आता ह्यावेळी आम्ही आलोय, आता सुद्धा एक दोन तीन शेतकऱ्यांचं इथं ऑनलाईन ज्यांना मंजुरी होऊन ते सुद्धा आता मोका तपासणीसाठी या ठिकाणी आलेलं आहे. आणि आमची खात्री आहे शंभर टक्के की ह्या ऊसाच्या पट्ट्यामध्ये हे जे ड्रॅगन इतक्या मोठ्या प्रमाणावर ते शेतकरी स्वतः त्यांचे अनुभव सांगतात, जेवढं सक्सेस होतंय थोड्याच दिवसात या ठिकाणी अगदी पन्नास शंभर हेक्टर सुद्धा ड्रॅगन पीक या ठिकाणी होऊ शकतं.
कृषी विभागाचं सहकार्य भरपूर लाभलं, त्यामुळे फायदा झाला का?
आपल्याला आतापर्यंत पूर्ण अनुदान भेटले.
हम्म.
मी या निमित्तानं कृषी विभागाचे मनापासून आभार मानतो.
हम्म. तर मंडळी, आपण पाहिलं समाधान कानगुडे आणि त्यांना सहकार्य करणारे आनंद ढवळे, ज्यांच्या नावामध्ये आनंद आहे आणि ज्यांनी या पट्ट्यामध्ये आनंद फुलवला, आनंद फुलवला असंच म्हणूया, कारण समाधान सगळा कृषी विभाग हे निमित्त झाले ढवळे साहेब, यांचं नाव आनंद आहे, सगळ्या कृषी विभागाला त्यांनी हाताशी धरलं आणि या ऊस पट्ट्यामध्ये आणलं.
सगळेच सगळाच कृषी विभाग आमचा सगळाच.
याचा फायदा असा आला की समाधान कानगुडे हे समाधानी झाले आणि यांच्या जीवनामध्ये आर्थिक बदल झाला, त्यामुळे आज हे ड्रॅगन शेतीचा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा करताय. कदाचित हा महाराष्ट्रामधला पहिलाच प्रयोग या ठिकाणी असेल. महाराष्ट्रातला हा पहिला प्रयोग या ठिकाणी आहे, काय सांगाल?
खरं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की काळ्याईची सेवा करण्याचं काम हा शेतकरी करतो आणि शेतकरी रात्रीचा दिवस करून कष्ट घामाच्या जीवावरती त्या ठिकाणी आपलं पीक पिकवतो आणि ते पीक बाजारात गेल्यानंतर त्याला मोल आलं पाहिजे ही साधी सुडी बा अपेक्षा असती. परंतु आज आपण बघितलं स्पर्धात्मक युग आहे, ह्या स्पर्धेच्याच बरोबरीनं आजची परिस्थिती अशी झाली आहे की जे पिकवतोय ते पिकवलेलं आज विकत असताना बाजारामध्ये भाव मिळत नाही आणि मग आपल्याला नाविन्यपूर्ण काहीतरी करणं अपेक्षित आहे आणि मग त्यामध्ये ड्रॅगन फ्रूट हा नवीन पर्याय शेतकऱ्यांच्या समोर येतोय. आणि यामध्ये आमचे सहकारी मित्र उमरेगावचे समाधानजी कानगुडे व त्यांचे सर्व बंधू यांनी ह्या ड्रॅगन फ्रूट गेल्या तीन वर्षापूर्वी लागवड केली. या लागवडीच्या माध्यमातून दोन एकर ह्या लागवडीला शेहेचाळीस टन त्या ठिकाणी उत्पादन झालं आणि एकशे चार रुपये प्रति किलोनं ती गेल्यामुळं त्यांना लाखामध्ये पैसे झाले आणि त्या काळ्या आईनं जे दिलंय त्याची कुठंतरी उतराई झाली पाहिजे, कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून आपण आपल्या मुलाचा, मुलीचा, आईवडिलाचा, भावाचा, मित्राचा, स्वतःचा वाढदिवस साजरा करतो. कोण आमच्या आमदारांचा क माझ्यासारख्या आमदाराचा, खासदाराचा, मंत्र्यांचा करतो, परंतु ह्या काळ्या आईच्या शेतकऱ्यानं त्या ठिकाणी स्वतःच्या पिकाचा ड्रॅगन फ्रूटचा तिसरा वाढदिवस त्या ठिकाणी आगळा वेगळा करतायत आणि मला आमंत्रण दिल्यानंतर मी आज त्या ठिकाणी सगळी कामं बाजूला ठेवून शेतकऱ्याला साथ देण्यासाठी आणि महाराष्ट्रातला आगळा वेगळा वाढदिवस होतोय ह्या वाढदिवसाला त्या ठिकाणी बांधावरती येऊन त्या ड्रॅगन फ्रूटची पूजा करून केक कापून त्या ठिकाणी समाधानजी आणि त्यांच्या सर्व कुटुंब, कानगुडे कुटुंबाला ह्यांनी या पंढरपूर तालुक्यामध्ये एक आगळावेगळा त्या ठिकाणी तरुणांनी आपल्याला नवीन शेतकऱ्याच्या समोर आदर्श निर्माण केला आहे. यामुळं या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी यांच्या आनंदामध्ये आनंद साजरा करण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे.
आणि पहिल्यांदा मी एक सांगू इच्छितो, हा व्हिडिओ का आपला रोपासाठी केलेला नाही.
हां, बोला. हां, बर बर.
म्हणजे काय करतात लोक कमेंट, हा व्हिडिओ रोपासाठी केला आहे.
हां, बरोबर. हां
जिथं शेतकऱ्याला चांगल्या प्रकारची रोपं मिळतात तिथं घ्यावी, माझ्याकडे घ्यायची साधी ही आपली इच्छा नाही, काहीही नाही.
हां, काही कंपल्शन नाही. बरोबर, राईट. हां हां हां.
हा मेन मुद्दा. का तर लोक काय म्हणतात कमेंट करणारे, व्हिडिओ केला आहे आणि रोपासाठी केला, पण तसं काहीही देखील नाही.
हम्म. बर. हां हां.
हे आपण आपल्याला आर्थिक सहाय्य केल्यामुळे आपण वाढदिवस केला, ज्या बागेने हा वाढदिवस करतो, प्रामाणिक भावना आहे.
ज्या बागेने तुमचं नशीब बदलवलं त्या बागेचा तुम्ही वाढदिवस करता, ही प्रामाणिक भावना तुमची. हा, आता फुटवे भरपूर, मग फळ कसं आहे? प्रत्येक फुटव्याला फळ असतं कसं असतं?
हो, प्रत्येक फुटव्याला फळ लागतं.
बर
एक आता एक पन्नास फुटव्याला लागलं तर दुसऱ्या वीस दिवसानंतर त्या दुसऱ्या पन्नास फुटव्याला लागतं, म्हणजे आगमाग थोडंफार होऊ शकतं.
बर. ट्रॉली आणि प्लेट काय फरक जाणवतो?
नाही, ट्रॉली आणि प्लेट पहिल्या वर्षी ट्रॉलीला ज्यादा उत्पन्न निघतं आणि दुसऱ्या वर्षी सेमच उत्पन्न निघतं.
बर बर. तुमची आता प्लेट सिस्टीम आहे, काय फरक जाणवला तुम्हाला?
हो, प्लेट सिस्टीम. मग दुसऱ्या वर्षी आपल्याला उत्पन्न भरघोस निघालं ना, आणि निघालं म्हणजे असं लोक म्हणतील एवढं उत्पन्न निघत नाही.
बर बर. हां
बरं, हा सगळा आपला फोगर सिस्टीमचा प्रयोग आहे.
हां
महाराष्ट्रात पहिलाच आपण सिस्टीम केलेली आहे,
हां. हे पूर्ण बाग कव्हर करते का ते फॉगर?
पूर्ण बाग कव्हर करत.
बर. आणि त्यामुळे तुम्हाला म्हणजे ॲडव्हान्समध्ये तुम्ही रोप घेता सीझनच्या अगोदर
हा, दोन बहार आपल्याला ऍडव्हान्स मध्ये मिळतात ना, आणि नंतर बी आपला चार दिवस माल मार्केटमध्ये अगोदर येतो.
दोन भार मिळतात. बर बर, तो फायदा होतो.
हा,
मग इथं कटिंग वगैरे करतात का तुम्ही मग छाटणी वगैरे?
नाही नाही, आपल्याला रोपापुरतच कटिंग करतो, नाहीतर नॅचरल काडी आपण कट करून देतो, नाहीतर बाकीचं कटिंग नाही.
हां. हम्म.
एक लावल्यापासून पाच वर्ष तर कटिंगची आवश्यकता नाही फुल प्लेट सिस्टीमला, आणि ट्रॉलीला म्हणल्यावर कटिंग करावं लागतं.
काही आवश्यकता बर. याला कटिंगची काही गरज नाही.
नाही नाही,
हां. तुम्ही आता समाधानी आहात का? तुम्ही वाढदिवस साजरा करताय, लोक वेगवेगळ्या म्हणजे माणसांचे मुलांचे वगैरे वाढदिवस साजरे करतात, जनावरांचे करतात, तुम्ही बागेचा करताय, समाधानी आहात का?
हो हो, खूप समाधानी आहे. हो हो, समाधानी आहे, भरपूर समाधानी.
तर मंडळी आपण पाहिलं समाधान कानगुडे यांच्या नावच या ठिकाणी मंडळी समाधान आहे, त्यामुळे यांनी या ठिकाणी या बागेमध्ये समाधानी असल्यामुळे आपल्या बागेचा वाढदिवस साजरा करताय. आजवर अनेक वेगवेगळे प्रकारचे वाढदिवस केले केले जातात, पण हा शेतकऱ्याने आपल्या काळ्या मातीसाठी वाढदिवस करण्याचा हा कदाचित पहिला प्रयोग या ठिकाणी असेल. समाधान कानगुडे यांनी सांगितलं की हा ड्रॅगन शेतीचा प्रयोग जो आहे हा प्रयोग परवडतो, शेतकऱ्याने जास्तीत जास्त या प्रयोगाकडे वळायला पाहिजे. म्हणताय मी यशोगाथा सांगतोय, पण माझ्या रोप शेता शेतामधनं रोपं घेतली नाही तरी चालेल, पण फक्त तुम्ही साधी चांगली शेती करा, ही प्रांजळ भावना समाधान कानगुडे यांची आहे. आणि याच प्रांजळ भावनेमुळे या ड्रॅगन शेतीने समाधान यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल केलं, आंतरिक आर्थिक क्रांती यांची घडली आणि ड्रॅगनने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यांना ओळख निर्माण करून दिली. म्हणून या ड्रॅगन पिकाचा, ड्रॅगन फळाचा वाढदिवस समाधान कानगुडे सा साजरा करताय.
मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.